भारताच्या माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांनी बजावला मतदानाचा हक्क. पुण्यातील निवासस्थानी माजी राष्ट्रपतींनी मतदान केले. प्रतिभाताई पाटील यांचं वय एकोणनव्वद असून निवडणूक आयोगाच्या होम वोटिंग उपक्रमानुसार घरीच मतदानाचा हक्क बजावला. कोथरूड विधानसभा मतदारसंघात भारताच्या माजी राष्ट्रपती प्रतिभा पाटील यांनी वयाच्या एकोणनव्वदव्या वर्षी मतदानाचा हक्क बजावला. भारत निवडणूक आयोगाच्या वतीने गृह मतदानाची सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांनी आभार मानले. कोथरूड विधानसभा मतदारसंघामध्ये पंधरा व सोळा नोव्हेंबर रोजी नमुना बारा ड भरून दिलेल्या पंच्याऐंशी वर्षापेक्षा अधिक वय असलेले ज्येष्ठ नागरिक तसेच दिव्यांग मतदारांचे गृहभेटीद्वारे मतदान नोंदवून घेण्यात येत आहे. त्यापैकी आज पंच्याऐंशी वर्षापेक्षा अधिक वय असलेले एक्क्याण्णव ज्येष्ठ नागरिक तसेच चार दिव्यांग मतदार असे एकूण पंच्याण्णव मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला.